आज आपण बनवतोय मऊ मोकळा आणि सुटसुटीत असा पटकन बनणारा रताळ्याचा कीस. रताळ्याचा कीस बनवण्यासाठी मी ते 2 रताळे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्याची साल न काढता किसणीने किसून घेतले आहेत. रताळी शक्यतो मोठ्या किसणीने किसायची, म्हणजे त्याचा किस चांगला लांबसडक पडतो. आता हा किस 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आपण जेव्हा बाजारातून रताळी आणतो तेव्हा त्याला माती भरपूर लागलेली असते, म्हणून रताळी 1 ते 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि मग ती स्वच्छ धुवून किसून घ्यायची. आता एका पसरट पॅनमध्ये 2 चमचे तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये 10 ते 12 शेंगदाणे घालायचे आणि मंद गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजले की ते आपल्याला तुपामधून काढून घ्यायचे आहेत. हे भाजून घेतलेले शेंगदाणे सगळ्यात शेवटी रताळ्याच्या किसामध्ये आपल्याला मिसळायचे आहेत. आता आपल्याला पॅनमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्येच फोडणी द्यायची आहे. त्यासाठी 1 चमचा जिरं आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. हिरवी मिरची जरा एखाद्या मिनिटासाठी परतून घ्यायची आणि त्यामध्ये जो आपण स्वच्छ धुवून रताळ्याचा किस ठेवला होता तो किस पाण्यामधून काढून नितळून घ्यायचा आणि या फोडणीमध्ये घालायचा. आता हा रताळ्याचा किस मोठ्या गॅसवर चांगला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. हा रताळ्याचा किस थोडा मऊ व्हायला लागला आणि त्याचा रंग थोडा बदलायला लागला की गॅस कमी करायचा आणि पॅनवर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हा किस आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. आता 4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून पाहू. रताळ्याचा किस छान मऊ शिजला आहे. आता कधी कधी पॅनच्या तळाशी थोडासा किस लागतो तर तो चमच्याने काढून घ्यायचा आणि सगळा किस एकत्र मिसळून घ्यायचा. आता यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. सुरुवातीला यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा साखर, 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट आणि 2 मोठे चमचे ओलं खोबरं घातलं. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू शकता. आता हे सगळं साहित्य छान मिसळून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर असा हा आपला झटपट बनणारा मऊ मोकळा रताळ्याचा किस तयार आहे. हा किस मऊ मोकळा आणि सुटसुटीत होण्यासाठी यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आणि रताळ्यामध्ये लगेच मीठ टाकायचं नाही. रताळं पूर्ण शिजलं की सगळ्यात शेवटी त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला जर तुम्ही मीठ टाकलं तर त्याला पाणी सुटतं आणि रताळ्याचा किस खूप मऊ आणि ओलसर होतो. सगळ्यात शेवटी गॅस बंद करायचा आणि एखाद्या मिनिटासाठी पॅनवर झाकण ठेवून द्यायचं. आता मी हा रताळ्याचा किस एका प्लेटमध्ये काढून घेतला.
आणि त्यावर थोडंसं ओलं खोबरं आणि जे मी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले होते ते घातले. रताळ्याच्या किसावर भाजलेले शेंगदाणे घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर येत्या नवरात्रीमध्ये उपवासासाठी झटपट बनणारा हा रताळ्याचा किस एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.